निघालेत बीडला. माफ करा, आवाजाची थोडीशी प्रॉब्लेम झालं होतं. आता आवाज सुरू झालेला आहे. आवाज यायला उशीर झालेला आहे, त्याबद्दल सगळ्यांनी क्षमा करा. पुन्हा एकदा माझ्या मित्रांचा मला तुम्हाला परिचय करून द्यावा लागेल, कारण थोडासा आवाजाचा आपल्याकडून प्रॉब्लेम झालेला आहे. आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही याची जाणीव मला आहे. आता आवाज येतोय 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 येतोय, काही करू नका, आवाज येतोय, सगळ्यांपर्यंत पोहोचतोय. आणि हे बघा, आपण निघालो आता धाराशिववरून बीडला. अर्थातच मनोज दादा जरांगे पाटील आता थोड्याच वेळात धाराशिवहून बीडला निघणार आहेत. दादांवर प्रेम करणारी आणि सोशल मीडियावर अतिशय गतिमानतेने काम करणारी अतिशय वेगवान अशा प्रकारची ही टीम आहे. आपल्या सोबत आहेत माहूरगड नांदेड येथून बीडची संपूर्ण रॅली कव्हर करण्यासाठी आलेले त्रिशूल दादा. त्रिशूल दादा या ठिकाणी आहेत, त्यांना सोशल मीडियावर सातत्याने आपण बघितलं असेल. दुसरी बुलेट ट्रेन ही आहे डीजी रॉक
मी लाडके नाही म्हणले, लाडके.
आणि लाडकच व्यक्तिमत्व आहे डीजी रॉक, Maharashtra चं लाडकं व्यक्तिमत्व आहे. आणि तिसरं लाडकं व्यक्तिमत्व माझ्या पाठीमागे बसले आहेत अमोल भाऊ तौर. ही बुलंद तोफ आहे, हे धडाडती तोफ आहे, भले भले इथं गारद होतात, हे बारूद आहे बारूद. अशा प्रकारच्या सगळ्या तोफा आहेत. त्रिशूल दादा आहेत, डीजी रॉक आहे, अमोल तौर आहे आणि तिघही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या पर्सनल
सांगायचा उद्देश म्हणजे काय माहिती का, बीड जिल्ह्यातली सभा जाळ आणि धूर सोबतच निघणार आहे.
आणि ते करायला आम्ही चाललो.
आणि त्यासाठी आता बीडमध्ये मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली प्रचंड विराट स्वरूपात निघणार आहे आणि त्याचं रूप आपल्याला त्रिशूल दादाच्या सोशल मीडियावर पाहायला मिळेल.
कुठं?
इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, सोशल मीडियावर सुद्धा Maharashtra त रॅली निघणार आहे.
कुठला? पोहोचला का?
आवाज येतोय माझा तुमच्यापर्यंत?
बरं बरं, आम्ही बी बीड
आम्ही थोडस वेगवान पद्धतीने बीडला चाललो आहे, कारण बीडमध्ये काय काय तयारी आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यासाठी सारथ्य करणारे गाडीचे आमचे काशीद दादा धाराशिवरून आम्हाला सोडण्यासाठी खास ते बीडला निघालेले आहेत आणि या घडीची लाईव्ह दृश्य आपण बघतोय.
एक घंट्यात पोहोचलो तुमचा व्हिडिओ पाठवा.
मित्रो, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे थोड्याच वेळात धाराशिवरून बीडला निघणार आहेत. आम्ही निघालोय, ज्या रस्त्याने प्रवास करतो तो रस्ता मी तुम्हाला दाखवतो. हा आहे धुळे सोलापूर महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग आणि आम्ही आता आहोत येरमाळ्याच्या परिसरामध्ये आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत आपल्या बीडमध्ये. आज बीडमध्ये मराठ्यांची तुफान गर्दी असणार आहे. निश्चितच सरकारला सर्दी झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि मित्र हो, जिथून कुठून तुम्हाला ही रॅली पाहता येईल ती पहा. कॉमेंट्समध्ये म्हणताय बीडची चर्चा जगात सर्वात जास्त आहे, परंतु मित्र हो, त्रिशूल दादा पाठीमागे बसलेले असताना असं बोलण्याचं मी धाडस करणार नाही, कारण खूप रिस्क आहे.
हा, यस यस.
नांदेडने विश्वविक्रम केलाय आणि नांदेडच्या पुढे जाणं हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे, कारण नांदेड हा आपला मोठा भाऊ आहे, पण तरी देखील बीडने चमत्कार केला तर हा भाऊ कौतुकाची थापच आपल्या पाठीवर टाकल्याशिवाय राहणार नाही. उग नवा माय, हे नांदेड आहे नांदेड.
हा
आणि त्रिशूल दादा
उगा नवा पिल्लू.
आणि हे लातूरचं पण पिल्लू आहे. आणि बीड मात्र बरं का वेगळं आहे, वेगळं आहे बीड, बीड वेगळं आहे. बीडकर कोण कोण निघालय दादांच्या रॅलीत सहभागी व्हायला कॉमेंट्स करा. तीनशे चौऱ्याण्णव लोक जॉईन झालेत, पटापटा जॉईन व्हा. आणि आम्ही दिवसभर आज थकणार पण नाही, थांबणार नाहीत, रुकणार नाहीत आणि हा बुलंद आवाज तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ. सगळ्यांच्या कॉमेंट्स वाचतोय मी. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, आता नाही तर कधीच नाही, अभी नाही तो कभी नाही. जुन्नर, Pune, सर्वांना जय जिजाऊ. माझ्या सोबत आहे डीजी रॉक, आपल्या सगळ्यांचं लोकप्रिय लाडकं व्यक्तिमत्व, मराठ्यांचं हृदयस्थान. दुसरे आहेत त्रिशूल दादा माहूरगड, नांदेडहून, नांदेड होय माय.
सर वीस राव तुमच्याकडे.
या ठिकाणी बोलो बोलो घासा.
सर एवढं बोलू बोलू घासा बरोबर.
मित्रांनो, आज सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी पहिल्यांदा कोणीतरी एक टॉनिक दिलंय आणि त्यासाठीच मी तुम्हाला लाडकं व्यक्ती म्हटलो म्हटलंय डीजी रॉक. या ठिकाणी ही काय आहे, हे आहे विक्स गोळी. या ठिकाणी सतत बोलू बोलू घशाची काळजी घेण्यासाठी या लाडक्या मित्राने ही विक्स गोळी मला दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सिल्लोड, धामणी येथून काही जण लाईव्ह बघतायत. मित्रो, काय काय वाटतं तुम्हाला बीडमध्ये आज कशी रॅली असेल, किती लोक असतील?
बीडचं बीडकडे कसं लक्ष आहे सगळ्यांचं आणि बीडच्या आजूबाजूच्या जिल्ह्यात तुम्ही राहत असाल, उदाहरणार्थ धाराशिव, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, नगर, त्यानंतर आपलं छत्रपती संभाजीनगर, अशा भागातले काही असतील तर त्यांनी जरूर या, कारण सोशल मीडियावरून रॅली बघणं आणि प्रत्यक्षात ही रॅली बघणं हे फार वेगळं असतं. सर्व Maharashtra सोबत आहे मनोजदादा जरांगे पाटलांच्या. पश्चिम Maharashtra मध्ये पण या, नक्की नक्की येणार येणार येणार. मनोजदादा जरांगे पाटील नावाचं वादळ पश्चिम Maharashtra मध्ये सुद्धा येणार. बऱ्याचदा पश्चिम Maharashtra त येऊन धडकलंय.
काल सोलापूरची मंडळी आली होती.
सोलापूरहून धाराशिवला मोठ्या प्रमाणात लोक आले होते. सोलापूरकरांनो, बीड सुद्धा खूप दूर नाही तुमच्यासाठी आणि तुम्ही बीडला पण या. जवळा बाजार, अरे जवळा बाजार, हिंगोली टू परभणी तुफान गर्दी होती. क्रेन लावले होते, मोठमोठे गुलाबाचे हार, प्रचंड स्वागत केलं होतं जवळा बाजारकरांनी. खूप आठवणी आहेत आणि शेवटच्या श्वासापर्यंत या सगळ्या आठवणी जिवंत राहतील. जवळा बाजारकर अभिनंदन. अनिल बर्गे फलटणहून आहेत, फलटणला दादा निश्चितपणे भविष्यात येतील. साताऱ्याला नियोजन करा, राजधानी सातारा आहे भारतात. चर्चा बीडमध्ये मराठांचा मोर्चा. पुण्याला पण येऊ, पुण्यामध्ये मिटिंगा सुरू आहेत, आम्ही येऊ पुण्याला. बीड अंबाजोगाई मधून किनवट, जालना, अरे जालन्याला तो येणार. बीड तो आज अभी तो बीड है, बा जालना तो बाकी है. कल जालना को आएंगे हम, लाखों से आओ आएंगे, बीड से आएंगे, गेवराई से आएंगे, आष्टी पाटोदा से आएंगे, शिरूर से आएंगे, आपले अंबाजोगाई से आएंगे, परली से आएंगे, अरे आप हमारा केस से आएंगे, माजलगांव से आएंगे, वडवणी से आएंगे, किले धारूर से आएंगे. जालना में तो भी बहुत गर्दी होगी. हिंगोली, लातूर, उदगीर, पाथरी, अहमदनगर. मित्र हो, आता आम्ही आहोत, आता आपण धाराशिव ते बीड प्रवास करत आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा थोड्याच वेळात येतोय बीडला. बीडकरांनो, स्वागतासाठी सज्ज व्हा, घराघरातून बाहेर पडा. महिला मंडळी, पुरुष मंडळी, लहान थोर सगळ्यांनी मंठा मंठ्याहून ट्रॅक्टर येतोय जालन्याला उद्या. धन्यवाद. छत्रपती संभाजीनगर तेरा तारीख, संभाजीनगरला देखील आमची टीम येणार आहे. त्रिशूल दादा येणार आहे, डीजे रॉक येणार आहे, अमोल येणार आहे, सगळे येणार आहेत, उदय येणार आहे, सगळे येणार आहेत. आम्ही दाजी राम राम म्हणतोय बाबा कुणीतरी.
पाटील जिथं आम्ही तिथं.
जिथं पाटील तिथं आम्ही. ज्ञानेश्वर डांगे साहेब हैदराबादहून आहेत, अभिमान वाटला पाहिजे बाहेर राज्यातून सुद्धा हा भगवा ध्वज. धन्यवाद. जय शिवराय. सतीश चव्हाण लातूर, लातूरला आलो होतो Chhatrapati Shivaji Maharaj चौकात, लातूरकरांनी भगव्या टोप्या, भगवे ध्वज, तुफान राडा केला होता. दादा.